नाव अंजली आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकाझरी. मी इथे सहाव्या वर्गात शिकत आहे. अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती सांगत आहे. छ शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर सोळाशे तीसमध्ये झाला. त्यांनी आदिलशहा, मोगलशहा यांच्या विरुद्ध अनेक लढाया केल्या. त्यांच्या दरबारात सर्व जाती धर्माची ज्येष्ठामान्य माणसे होती. त्यांच्या अंगी अनेक चांगले गुण होते. त्यांनी स्वराज्य स्थापन केली व सर्व जनतांना सुखी केले. अशा थोर महापुरुषांना माझे कोटी कोटी सलाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालाराम टेकाम आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आहे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. आज मी तुम्हाला जिजाबाईबद्दल चार शब्द सांगणार आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझे छोटे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जिजाबाई यांचे बद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही नम्र विनंती. जिच्या हातात पाळण्याची दोरी ती राष्ट्रात उद्धार करी.
उद्धारी.
जिजाबाईंनी शिवरायांना घडविले, त्यामुळे त्यांचे हातून स्वराज स्वराज्याचे निमित्त पवित्र कार्य घडले. सर्व जनता सुखी झाले. मराठ्यांचे स्वातंत्र्य राज्य तयार झाले. माता कशी असावी यांचा आदर्श जिजाबाईंनी निर्माण केला. जिजाबाईंना माझे कोटी कोटी सलाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व बालमित्रांनो, मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल चार शब्द सांग सांगत आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राचा उद्धार करी. जिजाबाईंनी शिवरायांना घडविले, त्यामुळे त्यांच्या हातून स्वराज्य निर्मितीचे पवित्र कार्य घडले. सर्व जनता सुखी झाली. मराठीचे स्वतंत्र राज्य तयार झाले. मराठीचे स्वतंत्र राज्य तयार झाले. माता कशी असावी आदर्श जिजाबाईंनी नि निर्माण केले आहे. जिजाबाईंना माझे कोटी कोटी सलाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तोच वाचतो, शिकतो. कारण आज जो आपण इथं बसलोय, बरोबर आहे, आज खूप मोठ्या मोठ्या बाता करतो आपण. आज यातले चार चौघ जे कोणी असेल, राष्ट्राचे असो, राज्याचे असो, गावाचे असो की जिल्ह्याचे असो, जो कोणी छाती ठोकून बोलतोय ते सगळं छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच. कारण सोळाशे तीस नंतरची जी जी परिस्थिती होती ती आपण शिकली ना चौथीमध्ये, सातवीमध्ये शिकत आहोत की एवढा अत्याचार, एवढा अन्याय होत असताना सुद्धा जेव्हा हा उदयास आला, कोण? छत्रपती शिवाजी महाराज ज्यांना घडवलं असे जिजाबाई, त्यांच्या महत्वाकांक्षाचं पाणी पीत, त्यांच्या महत्वाकांक्षाच्या छातीचं दूध पीत ते मोठं झाले.
आणि नुसतं एवढंच नाही तर चांगला गुरु मिळणंही खूप गरजेचं असते. दादोजी कोंडदेव मिळालेला चांगला गुरु, जो पहिला गुरु नसून दुसरा गुरु म्हटला जात असते. पहिला गुरु तर त्यांचे शहाजी राजे, जे संस्कृतचे विद्यापीठ होते. संस्कृत भाषा त्यांना अगदी अस्खलितपणे त्यांच्या जिभेवर होती. असे शहाजी राजे, त्यांचे मिळालेले सोबती कोण तर मावळे. बघा, आयुष्य जगत असताना फक्त आपले आई वडीलच नाही तर आपले सोबती सुद्धा महत्वाचे असतात. भलेही आताचा जग वेगळं असेल, पण त्यावेळेचे त्यांचे सोबती. आज आपण तानाजीसारखा सिनेमा जेव्हा पाहतो, बाजी प्रभू देशपांडे आहे ना, बघितलंय ना, पावनखिंड लढली, घोडखिंड लढली त्यांनी, जी पावनखिंड म्हणून आज प्रसिद्ध झालेली आहे. तानाजी मालुसरे ज्यांनी कोंढाणा जिंकला आणि तो कोंढाणा आज सिंहासारखा आज उभा आहे पुण्याच्या दारात, जो जिंकला आणि त्यांचं नाव ठेवलं होतं त्या सिंहामुळे सिंहगड. काय ठेवलं होतं? सिंहगड. असे अनेक किल्ले जिंकले, अनेक प्रदेश जिंकले, ज्यांनी वतनदारी बंद केली. वतनदारी म्हणजे मोनोपोली, एकाधिकार, हे माझं गाव, हा माझा जिल्हा, ही पद्धत ज्यांनी बंद केली असे शिवाजी महाराज, की ज्यांच्या राज्यामध्ये आया बहिणी या सुरक्षित होत्या, सुरक्षित आजही आहे. जे जे शिवछत्रपती महाराजांचे गुण घेऊन, त्यांचे विचार घेऊन पुढे आलेले आहे, त्यांच्या आया बहिणी, की ज्यांनी इतरांच्या बायांना, इतरांच्या स्त्रियांना, इतरांच्या घरातील असलेल्या मुलींना बहीण मानलेलं आहे, त्यांचा आज वसा आपल्यालाही घ्यायचा आहे. कोणाच्याही लेकराला, कोणाच्याही पोरीला हात लावायचा नाही, वाईट नजरेनं पाहायचं नाही. जर आपण ती गोष्ट अंगीकारली तर नक्कीच आजचा हा दिवस जो एकोणीस फेब्रुवारी आहे हा आपला साध्य झाला असा होईल. शूरबाणा घ्यायचा आहे आपल्याला. शूरबाणा, शूरबाणा म्हणजे मारामारी नाही. शूरबाणा म्हणजे जो छत्रपती शिवाजी महाराजांनी हेर जिंकला, कोणता की शत्रू कोण आणि मित्र कोण, अशा छोट्या छोट्या गोष्टीतून जे शिकले तो बाणा घ्यायचा आहे आपल्याला. बस आलं ना कोणाला मारायचं, हा बाणा आपला नाहीये. त्यातनं हेर जिंकायचं, त्यातली नजर जिंकायची, आलेला माणूस हा मित्र आहे की शत्रू आहे हे त्याच्या वागणुकीतून पाहायचं. हा गुण म्हणजे शिवछत्रपती महाराजांचा गुण आहे. एवढी मोठी ज्या स्त्रिया, सुंदर सुंदर स्त्रिया पोर्तुगीजांच्या असायच्या वसईच्या किल्ल्यावर, एवढी सुंदर वर्तू पोर्तुगीजांची स्त्री महाराजांच्या समोर उभी केली, पण महाराजांनी त्या स्त्रीकडे बघितलं नाही. वाक्य उच्चारलं की जर एवढी सुंदर आमची आई असती तर आम्ही सुद्धा सुंदर झालो असतो. अशा स्त्रीला पोर्तुगीजांच्या स्वतः हवाली केले. कसे तर मानाचा मुजरा करून चोडी बांगडी आणि सुंदर अशी साडी देऊन तिचा मान सन्मान केला. हेही शिकण्यासारखं आहे. आज कोणती स्त्री आली ना, ती कुलीन स्त्री असते, ती आपली आई असते, ती आपली बहीण असते, ती आपली आत्या असते, ती आपली मावशी असते. हाच गुण पुढे चालू ठेवा तुम्ही. तेव्हाच आपण दरवर्षी जे शिवछत्रपती महाराजांची जयंती साजरी करतो एकोणीस फेब्रुवारी, त्याचं औचित्य साधलं जाईल, त्याचा शंभर टक्के परिपाक आपल्या शरीरामध्ये येईल. मग आता ठरवता ठरवताना बाणा घ्यायचा कोणता? जिजाबाई सारखा, जी प्रत्येक मुलीने घेतलं पाहिजे. लखुजी यादवांची जी कन्या होती, नुसती लुगडं घालून मिरवली नाही, तर आपल्या लेकराला बाणा पाजला. बाणा, जो बाणा कोणता होता? दुधाचा संस्कारपूर्ण बाणा. म्हणून प्रत्येक पोरीनी धिटाईनं पुढे जायचं, नाही म्हणायचं नाही, खंबीरपणे पुढे उभं राहायचं. एकट्या स्त्रीनं आपल्या लेकराला घडवलं. शिकलाय ना आपण? कुठे होते? कर्नाटकामध्ये शहाजी राजे होते, पण एकट्या स्त्रीनी घडवलं. मग तेच आपल्याला वसा घ्यायचा आणि पुढे चालायचा शूर बाणानी. शिवछत्रपती महाराज की, जिजाऊ माता की, शहाजी राजे की.